नमस्कार मी डॉक्टर मिनल देशमुख आहे आणि अनेक वर्षांपासून मी माझं आयुष्य तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना निरोगी आणि आनंदी आयुष्य जगण्यासाठी मदत करण्यात समर्पित केलं आहे आज मी तुमच्यापैकी अशा लोकांसाठी काही महत्त्वाचं बोलू इच्छितो जे सध्या साधारणत पासष्ट ते ऐंशी वर्षांच्या दरम्यान आहेत एक अशी गोष्ट आहे जी या वयोगटातील खूप लोक दररोज नकळत करत आहेत आणि त्यांना याचे नुकसानसुद्धा कळत नाहीये ही सवय केवळ तुमची स्फूर्ती आणि ऊर्जा कमी करत नाही तर हळूहळू तुमचं आयुष्य काही वर्षांनी कमीही करू शकते खरं सांगायचं तर एका विशिष्ट वयानंतर तुमच्या शरीरात असे बदल घडतात की काही सवयी आधीपेक्षा अधिक आधी धोकादायक ठरतात ज्या गोष्टी तुम्ही चाळीस किंवा पन्नासाव्या वर्षी सहज करू शकत होता त्या आता तुमचं आरोग्य गंभीर धोक्यात टाकू शकतात आणि बहुतेक लोकांना याची जाणीव तेव्हाच होते जेव्हा खूप उशीर झालेला असतो म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्ही लगेच बंद करणं आवश्यक आहे जर तुमचं वय पासष्ट ते ऐंशीच्या दरम्यान असेल तर ही एक संधी आहे की तुम्ही या सवयी बदलू शकता त्याआधी की त्या खरंच तुमच्या आरोग्यावर तुमच्या ऊर्जेवर आणि आयुष्याचा आनंद घेण्याच्या क्षमतेवर परिणाम करू लागतील शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा कारण शेवटची गोष्ट अशी आहे ज्याचा उल्लेख क्वचितच कोणी करतो पण ती तुमची सध्याची सर्वात मोठी चूक असू शकते आता सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अद्याप आमच्याशी जोडले गेले नसाल तर मी तुम्हाला मनापासून सल्ला देते की कृपया जोडले जावे आणि घंटीचे बटन दाबा जेणेकरून तुम्ही आमचे कोणतेही व्हिडिओ पाहण्यास चुकवू नये जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर कृपया कमेंटमध्ये वन टाईप करा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नसेल तर कमेंटमध्ये झिरो टाईप करा जेणेकरून मला समजेल की मी ही व्हिडिओ तुमच्यासाठी अधिक चांगली कसे बनवू शकते ठीक आहे तर सुरुवात करूया चूक क्रमांक एक सोफ्यावर खूप वेळ घालवणे पासष्ट ते सत्तर वर्षांच्या वयानंतर तुमच्या शरीरासाठी सगळ्यात अनारोग्यदायी गोष्टींपैकी एक म्हणजे खूप वेळ बसून राहणे तुम्ही विचार करत असाल अरे मी तर रोज चालायला जातो म्हणजे मी सक्रिय आहेच पण इथेच एक अडचण आहे जरी तुम्ही थोडं व्यायाम करत असाल तरीही तासनतास एका खुर्चीत बसल्यामुळे तुमच्या हृदयाच्या तक्रारी स्नायूंच्या कमकुवतपणा आणि रक्ताभिसरणाच्या बिघाडाचा धोका वाढू शकतो संशोधनातून असं समोर आलंय की खूप वेळ बसून राहिल्यामुळे तुमचे चयापचय म्हणजे मेटाबॉलिज मंदावतो तुमचे पाय आणि पोटाचे मुख्य स्नायू कमकुवत होतात आणि सांध्यांवर अतिरिक्त ताण येतो या सगळ्यामुळे तुम्हाला चालताना अडचण जुनाट वेदना आणि पडण्याची जास्त शक्यता निर्माण होते थोडा विचार करा तुम्ही कधी थोडा वेळ बसून राहिल्यानंतर उभं राहताना गुडघ्यात थोडीसा जडपणा किंवा पाठीमध्ये ताण जाणवला आहे का हेच तुमचं शरीर तुम्हाला सांगत आहे की त्याला अधिक हालचालीची गरज आहे दीर्घकाळ बसल्यामुळे रक्ताभिसरण कमी होतं ज्यामुळे तुमचे स्नायू आणि सांधे आकुंचन पावतात यामुळे रक्तात गाठी होण्याचा धोका वजन वाढणे आणि अगदी तुमच्या विचार करण्याच्या क्षमतेवरही परिणाम होतो हाच अनुभव बहात्तर वर्षांचे तुकाराम यांना आला त्यांना नेहमी वाटायचं की दररोजचं चालणं पुरेसं आहे पण हळूहळू त्यांना लक्षात आलं की त्यांचे पाय कमकुवत होऊ लागले आहेत आणि पाठीचा त्रास वाढतो आहे त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना समजावलं की ही गोष्ट फक्त चालण्याची नाही तर सतत बसण्याच्या कालावधींना तोडणंही गरजेचं आहे तुकाराम यांनी ते पंचेचाळीस मिनिटांनी उठून थोडं फिरणं साधं स्ट्रेचिंग करणं किंवा थोडफार शरीर हलवण्यासाठी एक टायमर लावणं सुरू केलं काही आठवड्यातच त्यांना कमी जडपणा जाणवू लागला त्यांचं रक्ताभिसरण सुधारलं आणि त्यांच्यात अधिक ऊर्जा निर्माण झाली इथे एक छोटीशी चाचणी आहे जर तुम्ही सलग एका तासाहून अधिक वेळ बसले असाल तर आताच उभं राहून तुमचे खांदे फिरवा तुमचे पाय पसरवा किंवा फक्त काही मिनिटांसाठी फिरा जर तुम्हाला लगेच काहीतरी फरक जाणवला तर हे याचे स्पष्ट लक्षण आहे की तुमच्या शरीराला दिवसभर अधिक हालचालींची गरज आहे रहस्य फक्त जिममध्ये जाणं नाही तर दिवसभर सक्रिय राहणं महत्वाचं आहे जर तुम्ही खूप वेळ बसून राहण्याची सवय लावली असेल तर आता ती सवय बदलण्याची वेळ आली आहे दिवसभर थोड्या थोड्या हालचाली उभं राहणं स्ट्रेच करणं फिरणं अगदी बसण्याची पद्धत बदलणं देखील तुमच्या शरीराला जसं वाटतं आणि ते कसं काम करतं यामध्ये मोठा फरक घडवू शकतं चूक क्रमांक दोन पुरेसं प्रथिन न घेणन योग्य वयानंतर लोकांकडून होणाऱ्या सर्वात मोठ्या चुकांपैकी एक म्हणजे पुरेसं प्रथिन न घेणन आणि यामुळे त्यांना त्यांच्या स्नायूंच्या ताकदीची आणि स्फूर्तीची किंमत मोजावी लागत आहे तुम्हाला वाटू शकतं मी तर भरपूर खातो त्यामुळे मी ठीक आहे पण खरं हे आहे की जसंजसं तुमचं वय वाढतं तसं तसं तुमचं शरीर प्रथिनांचा पूर्वीसारखं उपयोग करू शकत नाही याचा अर्थ असा की तुमच्या स्नायूंना योग्य आकारात ठेवण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात जास्त प्रथिनांची गरज असते जर तुम्ही तुमच्या प्रथिनांकडे लक्ष देत नसाल तर तुम्ही नकळतपणे तुमचे स्नायू गमावत आहात स्नायूंचं हे नुकसान ज्याला सार्कोपिनिया असंही म्हणतात सार्कोपिनिया हे तीन वेळा झपाट्याने म्हणा ही एक अशी गंभीर स्थिती आहे जी वृद्धापकाळात स्वावलंबी राहण्यासाठी मोठा धोका ठरू शकते हे हळूहळू होतं आणि बहुतेक लोकांना हे तेव्हाच कळतं जेव्हा खुर्चीतून उठणं किराणा सामान उचलणं किंवा जिना चढणं अशा दैनंदिन गोष्टी खरंच एक मोठी कसरत वाटायला लागतात खरी अडचण अशी आहे की एकदा का तुम्ही तुमचे स्नायू गमावले की ते पुन्हा मिळवणं खूप कठीण होतं आणि जेव्हा तुमचे स्नायू कमकुवत होतात तेव्हा तुमचं संतुलन सुद्धा बिघडतं आणि त्यामुळे पडण्याचा आणि दुखापतींचा धोका दुखा अधिक वाढतो हाच अनुभव अडुसष्ट वर्षांचे चंद्रकांत यांना आला त्यांना वाटायचं की ते नीट खाणं खात आहेत पण हळूहळू त्यांनी पाहिलं की त्यांच्या पायात कमकुवतपणा जाणवतोय त्यांच्या बाहू बारीक दिसत होत्या आणि त्यांच्या शरीरात आधीसारखी ऊर्जा उरलेली नव्हती त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की त्यांना त्यांच्या स्नायूंना पोषण देण्यासाठी पुरेसं प्रथिन मिळत नाहीये मग त्यांनी आपल्या आहारात प्रथिनांचं प्रमाण वाढवायला सुरुवात केली अधिक मांस अंडी कडधान्य सुकामेवा आणि प्रथिनयुक्त दुग्धजन्य पदार्थ त्यांनी आपल्या जेवणात समाविष्ट केले काही ते अधिक मजबूत अधिक ऊर्जावान आणि त्यांच्या पायांवर अधिक, अधिक स्थिर वाटू लागले तुम्ही सध्या तुमच्या स्नायूंच्या ताकदीची तपासणी करू इच्छिता का हातांचा उपयोग न करता खुर्चीवरून उठायचा प्रयत्न करा जर हे कठीण वाटत असेल किंवा जर तुम्हाला अस्थिर वाटत असाल तर हे एक संकेत असू शकतो की तुमचे स्नायू कमकुवत होत आहेत आणि तुमच्या शरीराला अधिक प्रथिन आणि बळकट व्यायाम ट्रेनिंग आवश्यक आहे जेणेकरून टाळता येईल जर तुम्ही अजूनही तुमच्या चाळीस किंवा पन्नासाव्या वर्षी सारखाच आहार घेत असाल तर आता तुमच्या आहाराचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे अधिक प्रथिन केवळ एक चांगली कल्पना नाही तर ते मजबूत गतिशील आणि स्वावलंबी आयुष्य जगण्यासाठी आवश्यक आहे जर तुम्ही अजूनही माझ्यासोबत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली कमेंट मध्ये दोन टाईप करा जेणेकरून मला समजू शकेल की तुम्ही इथे आहात आता चला तिसऱ्या चुका चुकाकडे वळूया चूक क्रमांक तीन झोपेकडे दुर्लक्ष करणे आणि शरीराच्या दुरुस्ती यंत्रणेला गडबडवणे खूप लोक असं समजतात की वृद्धापकाळ म्हणजे झोप कमी लागणं हे नैसर्गिक आहे पण हे सर्वात मोठ्या गैरसमजांपैकी एक आहे खरं तर असं आहे की तुमच्या शरीराला अजूनही चांगल्या दर्जाच्या झोपेची गरज असते केवळ आरामासाठी नाही तर तुमच्या स्मृतीसाठी स्नायूंच्या दुरुस्तीसाठी हृदयाच्या आरोग्यासाठी आणि अगदी तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला मदत करण्यासाठी सुद्धा अडचण अशी आहे की वय वाढत गेल्यावर बऱ्याच वेळा लोक खराब झोपेच्या सवयींमध्ये अडकतात त्यामुळे प्रत्येक वेळी थकवा जाणवतो शरीरात सूज वाढते आणि विचारशक्तीशी संबंधित समस्या येण्याचा धोका देखील वाढतो जर तुम्ही कधी स्वतःला मध्यरात्री उठलेलं पाहिलं असेल आणि झोप येण्यासाठी धडपड करत असाल किंवा पूर्ण रात्र झोपूनही सकाळी सुस्त वाटत असेल तर कदाचित तुमच्या शरीराला ती खोल ताजेतवानी झोप मिळत नाहीये जी त्याला खरंच आवश्यक आहे आणि याचे परिणाम गंभीर असू शकतात संशोधनातून असं दिसून आलं आहे की अपुरी झोप रोगप्रतिकारशक्ती कमी करते हृदयविकाराचा धोका वाढवते आणि स्मरणशक्तीशी संबंधित त्रास झपाट्याने वाढवते उदाहरणार्थ एकाहत्तर वर्षांचे रघुनाथ यांचं बघा त्यांना वाटायचं की कमी झोपणं हे वृद्ध होण्याचाच भाग आहे पण हळूहळू त्यांना दिवसभर थकवा जाणवू लागला लक्ष केंद्रित करणं कठीण झालं आणि रक्तदाबही बिघडला डॉक्टरांनी त्यांना समजावलं की त्यांच्या शरीराला अजूनही खोल झोपेची गरज आहे आणि उपाय म्हणजे रात्रीची दिनचर्या सुधारणं मग त्यांनी काही साधे बदल केले उशिरा मोबाईल किंवा टीव्ही पाहणं थांबवलं संध्याकाळी चहा कॉफी टाळली आणि झोपण्यापूर्वी एखादी शांत करणारी सवय लावली काही आठवड्यातच त्यांची ऊर्जा लक्ष केंद्रित करणे आणि एकूणच मनस्थिती सुधारली तुमची झोप पुरेशी आहे की नाही हे समजून घ्यायचं आहे का तर ही एक सोपी चाचणी तुम्ही सकाळी उठताना उत्साही आणि ताजेतवाने वाटतं का की सुस्त वाटतं आणि चालायला वेळ लागतो जर जवळपास रोजच सकाळी सुस्ती वाटत असेल तर तुमचं झोपेचं वेळापत्रक सुधारायला हवं चांगली झोप ही ऐच्छिक नाही ती तुमच्या दीर्घकाळच्या आरोग्यासाठी मेंदूच्या कामगिरीसाठी आणि शारीरिक तंदुरुस्तीसाठी फारच आहे क्रमांक आणि संतुलन वाढवणारा व्यायाम समजतात की रोज म्हणजे पुरेसा व्यायाम झाला हो चालणं चांगलं आहेच पण ते अपुरं आहे कारण त्यातून नक्कीच बळकटपणा आणि संतुलन टिकवता येत नाही वय वाढलं की स्नायू कमकुवत होतात संतुलन कमी होतं आणि पडल्यानं गंभीर दुखापती होण्याचा धोका वाढतो विशेषत जर तुम्ही काही उपाय करत नसाल अनेकांना माहितीच नसलेली एक बाब म्हणजे वृद्ध व्यक्तींमध्ये अपघातामुळे होणाऱ्या दुखापतींचं सर्वात मोठं कारण म्हणजे पडणं आणि हे पडणं अनेकदा पाय कमकुवत असल्यामुळे नाही तर खराब संतुलन आणि अशक्त स्नायूंमुळे होतं जर तुम्ही तुमच्या शरीराला शक्ती आणि संतुलनासाठी आव्हान देत नसाल तर तुम्ही नकळत गंभीर दुखापतीच्या जोखमीकडे वाटचाल करत आहात चौऱ्याहत्तर वर्षांचे अण्णासाहेब दररोज चालायचे आणि त्यांना वाटायचं ते पुरेसं आहे पण एक दिवस एक पाय चुकला संतुलन ढासळलं आणि ते जोरात पडले त्यांच्या हाडांना काही इजा झाली नाही पण ती घटना मनावर घाव करून गेली डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचं संतुलन खराब झालं आहे कारण ते त्या प्रकारच्या स्नायूंवर काम करत नव्हते मग त्यांनी सौम्य शक्तिवर्धक व्यायाम पोट शरीर बळकट करणारे सराव आणि संतुलन सुधारणाऱ्या क्रिया त्यांच्या दिनक्रमात घालून दिल्या काही आठवड्यातच त्यांच्यात स्थिरता आत्मविश्वास आणि पडण्याची भीती कमी झाली शक्त्यवर्धक व्यायाम म्हणजे मोठी वजनं उचलणं किंवा जिममध्ये जाणं असं नाही तो अगदी साधा असू शकतो जसं की रेसिस्टन्सचं बँड वापरणं बॉडीवेट स्क्वॅटचं एका पायावर उभं राहणं किंवा पायाचे व्यायाम करताना खुर्चीचा आधार घेणं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे स्नायू आणि शरीर स्थिर ठेवणाऱ्या हालचालींवर लक्ष दिलं पाहिजे म्हणजेच शरीराला बळकट समन्वयत आणि झटकन सावरणेयोग्य ठेवण्यासाठी आवश्यक असलेली आव्हानं न देणं हो तुमचं संतुलन तपासायचं आहे का हे करून बघा एका उभे आणि एका पायाला जमिनीपासून वर उचला पहा तुम्ही किमान दहा सेकंद संतुलन राखू शकता का जर अडचण होत असेल तर हे स्पष्ट संकेत आहे की तुमच्या संतुलनावर काम करण्याची गरज आहे आणि जितकं लवकर सुरू कराल तितकं चांगलं तुमचे स्नायू आणि संतुलन हे तुमच्या शरीराचं मूलभूत बळ आहेत आणि वयाच्या साठनंतर त्यांचं दुर्लक्ष करणं म्हणजे भविष्यात स्वयंपूर्ण चालणं गमावण्याकडे एक वेगवान पाऊल टाकणं होय जर तुम्ही आजही केवळ चालण्यावरच भर देत असाल तर आता वेळ आहे बळकटपणा आणि स्थैर्य यांच्यावर लक्ष केंद्रित करण्याची जेणेकरून तुम्ही सक्रिय स्वावलंबी आणि पडण्याच्या जोखमीपासून दूर राहू शकाल आता आपण वळूया शेवटच्या पाचव्या महत्वाच्या चुकीकडे ती म्हणजे हायड्रेशनकडे दुर्लक्ष करणं आणि शरीराला कोरडं राहू देणं पासष्ट वर्षांनंतरचा सर्वात दुर्लक्षित आरोग्य धोका म्हणजे पुरेसं पाणी न पिणं बहुतेक लोक असं समजतात मला फारशी तहान लागत नाही म्हणजे मी ठीक आहे पण प्रत्यक्षात वयानुसार शरीराचे तहान देणारे संकेत कमकुवत होतात याचा अर्थ असा की तहान लागण्यापूर्वीच तुमचं शरीर निर्जलीकरणाच्या अवस्थेत पोहोचलेलं असतं आणि दीर्घकाळ पाणी न मिळाल्याने थकवा सांध्यात वेदना बद्धकोष्ठता मूत्रपिंडाशी संबंधित अडचणी गोंधळ आणि अगदी अपघात होण्याची शक्यता वाढते निर्जलीकरण शांतपणे घडतं अनेकांना वाटतं दिवसभर काही ना काही पितोच ना मी पण खरं हे आहे की तहान लागेपर्यंत तुम्ही आधी सुशीर केलेला असतो आणि त्याचे दुष्परिणाम नकळतपणे सुरू होतात पाणी कमी झालं की स्नायू अशक्त होतात सांध्यांचे कुशनिंग घटत आणि मेंदूचं कार्य मंदावू लागतं यामुळे चक्कर गोंधळ आणि दुखापती होण्याचा धोका दुखा वाढतो शहात्तर वर्षांचे सुरेश यांनाही असाच अनुभव आला ते म्हणायचे मी तर सकाळी कॉफी घेतो जेवणासोबत थोडं पाणी पितो पण त्यांना वारंवार डोकेदुखी स्नायू आकसणं आणि उभं राहिल्यावर चक्कर येणे याचा त्रास होऊ लागला डॉक्टरांनी समजावलं कॉफी आणि चहा हे मुत्वर्धक असतात म्हणजेच ते शरीरातून पाणी बाहेर टाकतात त्यांनी एक साधा उपाय केला सकाळी उठल्यावर लगेच एक पूर्ण ग्लास पाणी प्यायला सुरुवात केली आणि दिवसभर थोडं थोडं पाणी पिण्याची सवय लावली काही आठवड्यातच पचन सुधारलं शरीरात जडपणा कमी झाला आणि मन अधिक जागरूक वाटू लागलं तुम्ही देखील तपासून पाहू इच्छिता का की पुरेसं पाणी पिताय का तर हा एक झटपट उपाय करा तुमच्या हाताच्या मागच्या बाजूची सौम्य चिमूट काढा आणि एक सेकंद तशीच धरून ठेवा जर त्वचा लगेच परत आली तर तुम्ही हायड्रेटेड आहात पण जर ती परत येण्यास वेळ घेत असेल तर तुमच्या शरीराला पाण्याची गरज आहे चांगली बातमी अशी की हे सुधारणं फार सोपं आहे फक्त एक ग्लास पाणी जवळ ठेवा आणि दिवसभर थोडं थोडं पित राहा याचा परिणाम तुमच्या ऊर्जेवर पचनावर सांध्यांवर आणि मेंदूच्या कार्यक्षमतेवरही होतो तहान लागेपर्यंत थांबू नका कारण तोपर्यंत तुमचं शरीर आधीच संघर्ष करत असतं आता आपण शेवटी आलो आहोत या पाच चुका लक्षात घ्या आणि जर यापैकी कोणतीही चूक तुम्ही करत असाल तर काळजी करू नका बदल करण्यास कधीच उशीर होत नाही वेळोवेळी बसण्याच्या सवयीमध्ये खंड घालणं अधिक प्रथिनियुक्त आहार घेणन चांगली झोप घेणं शक्यवर्धक व्यायामात नियमितपणा ठेवणं किंवा पुरेसं पाणी पित राहणं तुम्ही उचललेलं प्रत्येक छोटं पाऊल पुढच्या वर्षांत तुम्हाला एक निरोगी मजबूत आणि अधिक स्वावलंबी माणूस बनवू शकतं सर्वात महत्वाचं म्हणजे तुमचं शरीर ही एक कमाल गोष्ट आहे ते स्वतःला पुन्हा सुधारण्यात आणि सशक्त बनवण्यात जबरदस्त आहे जरी या चुका तुम्ही अनेक वर्षांपासून करत असाल तरीही आजपासून तुम्ही सुरुवात केल्यास गोष्टी बदलू शकतात सिक्रेट काय आहे तर सातत्य दररोज केवळ एक एक छोट चांगलं पाऊल हळूहळू मोठे बदल घडवून आणत आरोग्य म्हणजे केवळ आजार टाळणं नाही तर दीर्घकाळपर्यंत ऊर्जावान सक्रिय आणि आत्मविश्वासाने भरलेलं जीवन जगणं हेच खरं आरोग्य आहे तर या पाच भागांपैकी तुम्हाला कोणत्या गोष्टीकडे सर्वात जास्त लक्ष द्यायचं आहे असं वाटतं तुमच्या ऊर्जा पातळीत ताकदीत किंवा मा एकंदर मानसिक शारीरिक वाटण्यात काही फरक जाणवतोय का मला तुमचं म्हणणं ऐकायला खरंच आवडेल कृपया खाली कमेंटमध्ये सांगा आज तुम्ही कोणती एक गोष्ट शिकली आणि ती तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात कशी वापरणार आहात तुमचे विचार माझ्यासाठी खूप महत्वाचे आहेत तुमच्या प्रतिक्रिया मला सतत नवीन माहिती तयार करत राहण्यासाठी प्रेरणा आणि हिंमत देतात त्यामुळे अजिबात संकोच न करता तुमचं मत शेअर करा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल काहीतरी शिकायला मिळालं असेल तर कृपया एक लाईक द्या आणि ह्या माहितीची गरज असणाऱ्या कोणाला तरी हा शेअर करा तुमचं पाठबळ मला अधिक माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी कंटेंट तयार करण्यात मदत करतं मनापासून धन्यवाद पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया आणि शेवटी हे लक्षात ठेवा स्वतःची काळजी घेणं म्हणजे स्वार्थ नाही ती एक गरज आहे जसं तुम्ही गाडी रिकाम्या टाकीवर चालवणार नाही तसंच तुमचं शरीरसुद्धा फक्त इच्छाशक्तीच्या धुरावर चालवू नका दररोजच्या छोट्या आणि सातत्यपूर्ण कृती हेच दीर्घ आनंदी आणि आरोग्यदायी आयुष्याचं इंधन आहेत तर आता फक्त सांगा आजपासून आरोग्यासाठी एक छोटासा बदल तुम्ही कोणता करणार आहात आणि जर तुम्हाला असंच प्रेरणादायी मार्गदर्शन हवं असेल तर आमच्याशी नक्की जोडलेले राहा